रामकृष्ण हरिमाऊली. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
पहिलं 20 रुपये फक्त. चला यातलं 500 रुपये काय आलं? आयला अश्विनी तर आहे, म्हणजे सोनीने 100% घेतलंय. हे चायले सोने, सोने तू माझे पैसे घेतलं ना?
काय
माझ्या पाकिटातलं पैसे घेतलं ना तू 500 रुपये?
मी
हा तू पैसे घेतले नाही पाकिटातलं.
आणि काय म्हणताय तुम्ही मला?
अश्विनी तर नाही आहे घरी आणि पैसे तुझ्याशिवाय दुसरं कोणी घेणार नाही. माझ्या पाकिटाला कोणी दुसरा हात पण लावत नाही. तू पैसे घेतलेत ना?
तुम्ही मला काय म्हंटले सांगा आधी.
काय म्हणलं म्हणजे सोने म्हणलं, काय म्हणलं?
सोनाली.
सोनाले भिनाले गेली खड्ड्यात, मी सोने म्हणणार. दे लवकर माझे पैसे तू घेतलेत ना, नाटकं नको करू, मला दे.
मी कशाहून पैसे घेतले?
अगं मला ताईंचा फोन आलता, मला बाहेर जायचंय, गाडीत पेट्रोल टाकायला पैसे नाहीत. नशी मी आता पाकिट चेक केलं तर पाकिटात 20 रुपये, 500ची नोट होती ती तू घेतली. चायला बरं झालं ना, जर पंपावर गेलो असतो तर त्यांनी पैसे नसते दिले तर मग त्यांनी जोडीने झाला असता. सोन्याला का डोकं नको हिच्या तळायला, मग हिच्या दे लवकर.
माझ्या आईला?
रुको जरा, सबर करो.
हा आईला म्हणजे काय, दे लवकर.
माझ्या आईचं नाव का घेतलं तुम्ही?
आईचं का नाव घेतलं म्हणजे मग काय थेरडीचं नाव घेऊ का? हा
माझ्या आईचं नाव घेतलं ना, माझ्या आईने काय केलं तुम्हाला?
तुझ्या आईला काय केलं म्हणजे दे लवकर पैसे. चल तुझ्या आईला काय शिवाय दिल्या का मी?
बिस्किट आणा नाही तुम्ही बाहेर चाललाय ना? माझ्या आईचं नाव घ्यायचं नाही.
हे यार थांब ना, मला बिस्किट मला बिस्किट काय रे, मला बिस्किट मला बिस्किट. इथं काय चाललं आमचं, तुझं काय रे मधीच?
मग मला बिस्किट आणा, तुम्ही बाहेर चाललाय ना?
हा चाललोय, थांब ना.
अगं नाटकी लागायला लागली की बिस्किट बिस्किट करीत दिसते.
हिचं काय, हे तर एक तर ही पैसे देणार काय, मला बिस्किट मला बिस्किट करती. दे लवकर चल, कॅडबरी आणतो, थांब जरा.
आणा.
तुझं
नाही पैसे नाही देत मी. माझ्या आईचं नावच काय घेतलं आता तर मग 500 रुपये वाढले, त्याला आता व्याज लागलं 500 रुपये, आता तर देणारच नाही.
तुझ्या आईचं नाव म्हणजे तुझ्या आईचं नाव घेतलं नाही मी, काय म्हणलो? थेरडी म्हणलो, म्हातारी म्हणलो, आईचं नाव नाही घेतलं तुझं. दे लवकर चल, नको करू.
तुम्ही म्हणले तुझ्या आईला गोडीत बोलायचं, मी गोडीत देणार.
आता काय कुठे बोलायचं तुला?
सोने म्हणता तुम्ही.
मग काय म्हणलं पाहिजे तुला?
सोनाली.
काय सोनाली?
सोनाली पैसे दे.
मग सोनाली मला पैसे दे ना, बस का.
गणिताच्या मास्तरांची शपथ.
हा गणिताच्या मास्तरची होत आता इथं गणिताच्या मास्तरचं काय आलं तिच्या आईला?
तो लय कडक होता, मेला तर मेला.
अरे कहना क्या चाहते हो?
आईला बरं, ते गणिताच्या मास्तरची शपथ तुला देतो उद्या, 1000 रुपये देतो.
गणिताच्या
देतो हा देतो देतो.
बघा 500चे 1500.
1500 नाही, 1000 बोलले आता, 1500 नाही अजिबात नाही.
मग माझ्या आईला शिव्या दिलेलं भाडं नको का?
बारा ते आईला शिवाय दिलं, तू डोकं तापवलं माझ्या, म्हणून माझ्या तोंडातून शिवायला शिवाय नाही दिले तरी पण काय असं वाईट काय बोललो का मी? तू याला काय वाईट बोललो का?
नाही बोलले.
आता म्हातारी थेरिटी ती आपलं कॉमन शब्द आहेत. जा ना आण आण लवकर, आण लवकर, आण लवकर, जा ना लवकर.
हे कॉमन शब्द आहे. बघा जाऊ द्या आता तुमच्यासाठी 500 रुपये जाऊन देते, गरीब आहे जाऊ द्या.
हा हा आण. <laughs> नवऱ्याची गरिबी तुझ्या, जा लवकर जा आण.
पण मला हा ऐका, मला 500चे 1000 पाहिजे.
हा 1000 देतो मी उद्या, देतो उद्या, आण जा.
मग मी पैसे आणायचं ते माझ्या मागे यायचं नाही.
हेच नाही मला माहिती तुझा कप्पा कुठे येते.
तुम्हाला माहितच आहे तुम्ही किती शोधा, माझ्या मागे जर आले तर मी देणारच नाही. मग बसा तसंच,
बरं बरं नाही देत, नाही येत, जा जा लवकर आण आण.
माझ्या मागे यायचं नाही.
नाही येत, जा लवकर आण लवकर, मला जायचंय, जा लवकर, जा लवकर.
नवऱ्याला माहितच नाही मी कुठे पैसे ठेवले.
धरा 500 रुपये मला 500 रुपयाचे 1000 पाहिजेत काय?
500 हजार ना देतो ना.
देतो.
हा वाट देतो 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 देतो.
दिलेच पाहिजेत. हा, नाही तर परत देणार नाही मग.
हा देतो देतो. मला जायचं आहे.
आणि मग तुम्ही जर नाही तुम्ही जर नाही ना दिले मी 500चे 3000 करू शकते, तुम्हाला माहिती कशी करू.
अरे माझा फोन चिव, माझा फोन आण ग बाळा, फोन माझा टेबलवर. ते मला माहिती आहे तू माझ्या वसूल करते. आता हे तुमचं पाकिटात पैसेच नाही ठेवत तिच्या आयला. पाकिटात पैसे ठेवले की काय?
मग द्या इकडं माझे 500 रुपये.
अरे माझा फोन इथंच होतोय. ठीक आहे तुला देतो. किती 500 हजार पाहिजे ना? वाट बघत होतो.
अहो कारभारी, काय म्हणला तुम्ही?
काय नाही काय नाही काय नाही, देतो म्हणलं ना तुझं, देतो देतो देतो.
नाही तर मग मला माहिती 500चे 3000 कसं करायचे.